दत्तवाड येथे श्री सद्गुरू बाबा महाराज विशेष ज्ञान सप्ताह भक्तिमय वातावरणात. श्री सद्गुरू बाबा महाराज आश्रम दत्तवाड येथील परमपूज्य श्री ऋषिकेशानंद बाबा महाराज यांच्या पावन सानिध्यामध्ये महाशिवरात्री आणि शतकोत्तर रौप्य महोत्सवी 125वे वेदांत परिषद आणि विशेष ज्ञान सप्ताह सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
7 दिवस चाललेल्या या धार्मिक सोहळ्याच्या ज्ञान सप्ताहानिमित्त रोज अभिषेक, पूजा, आरती, भजन व प्रवचन अशा नित्यक्रमाने हा धार्मिक उत्सव आयोजित करण्यात आला होता. या विशेष धार्मिक सोहळ्यावेळी रेडिओ स्टार ऋषिकेश बोडस मिरज यांचा भक्तिगीतांचा बहारदार कार्यक्रम सादर करण्यात आला. या ज्ञान सप्ताह महाशिवरात्री 125वे वेदांत परिषद शतकोत्तर रौप्य महोत्सवी निमित्त परमपूज्य श्री ऋषिकेशानंद बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व अनिश मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कुरुंदवाड यांच्या विशेष सहकार्याने मोफत सर्वरोग आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये 131 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या विशेष ज्ञान सप्ताहासाठी खास करून सुक्षेत्र दत्तवाड नगरीमध्ये कणेरी मठाचे परमपूज्य श्री अदृश्य काडसिद्धेश्वर महास्वामीजींचे सुश्राव्य प्रवचन ऐकण्यासाठी हजारो भक्तगण उपस्थित होते. सांगता कार्यक्रमावेळी सकाळी अभिषेक, पूजा, आरती, पादपूजा व आशीर्वचन घेऊन त्यानंतर दुपारी श्री सद्गुरू बाबा महाराज यांची पालखी प्रदक्षिणा कर्नाटकातील काद्रोळी येथील सीमा मठाचे परमपूज्य श्री पालाक्षदेव महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आली. त्यानंतर शेवटी मंगल आरती करून उपस्थित सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.